नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे सोयाबीनचे बाजारभाव. 13 ऑक्टोबर 2025चे सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे 4284 क्विंटल, कमीत कमी दर 3400, जास्तीत जास्त दर 4150, सर्वसाधारण दर 3800. छत्रपती संभाजीनगर आवक आहे 187 क्विंटल, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4068 रुपये, सर्वसाधारण दर 3834 रुपये. चंद्रपूर आवक आहे 11 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 3000, सर्वसाधारण दर 3000. कारंजा आवक आहे 3000 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4270, सर्वसाधारण दर 3870. पाटोदा आवक आहे 5 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4000, सर्वसाधारण दर 3900. तुळजापूर आवक आहे 1650 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4100, सर्वसाधारण दर 4100. धुळे आवक आहे 16 क्विंटल, कमीत कमी दर 3755, जास्तीत जास्त दर 4000, सर्वसाधारण दर 3830. सोलापूर आवक आहे 477 क्विंटल.